महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
शिवाजी महाराज की जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. शरदराव, या ना तुम्ही. या ना, या ना, उभा राहा.
ओके.
आपल्या या छत्रपती संभाजीनगर बजाजनगर उपनगराच्या या सगळ्या आपल्या लोकल मीडियानी सर्वप्रथम या ठिकाणी एका होतकरू व्यावसायिकाच्या या समर्थ वडापावच्या दुकानाच्या या उद्घाटनाला या ठिकाणी कव्हरेज दिलं. सर्वप्रथम आपले मीडियाचे मी आभार व्यक्त करतो. थोडक्यात माझा परिचय देतो. मी माजी पी एस आय, माजी पोलीस सब इन्स्पेक्टर सूरज आगे, श्रीरामपूरला राहतो. त्यानंतर <clears throat> Sharadrao आमचे छत्रपतींच्या कार्यातले सहकारी आणि यांनी या ठिकाणी बजाजनगरमध्ये बजाजनगरच्या रहिवाशांसाठी त्या ठिकाणी अतिशय नेवाशामध्ये प्रसिद्ध असलेला समर्थ वडापाव, जो की नेवासा परिसरामध्ये त्या ठिकाणी सर्व खवय्यांच्या जिभेवरची जी काही चव आहे ती चव त्या ठिकाणी पूर्ण तळवतो, भागवतो, असा हा समर्थ वडापाव या ठिकाणी आपल्या बजाजनगर वासियांच्या सेवेसाठी आणलेला आहे. तरी आपण सगळ्या बजाजनगरच्या, छत्रपती संभाजीनगरच्या या ठिकाणच्या रहिवाशांनी शरदराव चौधरी पाटील आणि आपले त्यांचे नवथर पाटील आणि सरपंच या ठिकाणी यांना सगळ्यांना सहकार्य करावे आणि या अ, वडापावची चव चाखावी. या व्यवसायाला सर्वांनी आपल्या माणसाला आपल्याच लोकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे, ते सहकार्य करावं. अजून एक मुद्दा या ठिकाणी मांडतो का जे या जिल्ह्याचं नाव नामकरण जे झालेलं आहे, या नामकरणमध्ये शिवप्रहार प्रतिष्ठान आमची जी संघटना यांनी सव्वा दोनशे बैठका आणि कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये घेतले, सगळ्या तालुक्यामध्ये कार्यक्रम घेतले आणि मोठा मेळावा इथंच हायटेक कॉलेजच्या मैदानावर दोन वर्षापूर्वी महामंडलेश्वर आता जगद्गुरू उपाधीने सन्मानित शांतिगिरी महाराजांच्या उपस्थित आपण त्या ठिकाणी घेतला आणि या ठिकाणी जनतेला समजून सांगितलं की शौर्य, धैर्य, पराक्रम, न्यायनीतीचा संगम असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या जिल्ह्याला लागणं आवश्यक आहे आणि जे काही काळं नाव या जिल्ह्याचं होतं ते काढणं गरजेचं आहे, कारण ते काही एपीजे अब्दुल कलाम साहेबांसारख्या विचारधारेचं नाव नव्हतं, एक चुकीचं नाव होतं आणि असं काळं नाव काढणं गरजेचं होतं, हे आपण त्या ठिकाणी मांडलं. हा मुद्दा या निमित्ताने सांगायचा हेतू असा, कालच एक सर्क्युलर त्या ठिकाणी सरकारकडून निघलेलं आहे आणि जे काही राहिलेलं रेल्वे स्टेशनचं जे नामकरणचा जो विषय होता ते देखील आता छत्रपती संभाजीनगर असं होतंय आणि विमानतळाचं देखील नामकरण म्हणजे केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेले जे काही कार्यालय होते ते सरकार गृह विभागाच्या केंद्रीय गृह विभागाच्या मान्यतेनंतरच त्याचं नामकरण होतं, त्याचं देखील प्रोसिजर पूर्ण झाली ना. आता इथून पुढे संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक असा उल्लेखच या शहराचा त्या ठिकाणी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर होतोय. तरी या सगळ्या निमित्ताने आम्ही शासनाचे देखील आज देखील आभार व्यक्त करतो. मीडियाने देखील एवढे या ठिकाणी येऊन छोट्या व्यवसायांना आपल्या होतकरू शेतकरी परिवारातले आपले जर कष्ट करणारे माणसं असेल तर यांना पाठिंबा देणं अतिशय गरजेचं आहे. काय होतं, चुकीच्या लोकांना भरपूर प्रसिद्धी भेटते, गुन्हेगारांना प्रसिद्धी भेटते आणि त्यांच्या मागं मग समाज जातो. त्याच्यापेक्षा शेतकरी कष्ट करीत तरुण जर असा व्यवसाय करणार असेल याच्या पाठीशी जर मीडिया उभी राहिली तर शंभर टक्के याला देखील हातभार लागेल, व्यवसायाची भरभराट होईल. असं मी शुभेच्छा या समर्थ वडापाव या व्यवसायाला मी या ठिकाणी देतो आणि आपल्या मीडियाचे देखील आभार मानतो. मीडियाला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय शिवराय.
वडापावच्या शॉपचं उद्घाटन झालेलं आहे. तुमच्या समर्थ वडापावचं वैशिष्ट्य काय आणि तुम्ही एक नव तरुण आहे, या व्यवसायाकडे वळण्याची कशी संकल्पना सुचली?
आपलं आधीपासून नेवासा फाट्यावर एक दहा पंधरा वर्षापासून चालू आहे. तर कस्टमरचा म्हणजे चांग प्रतिसाद चांगला आहे. त्या म- आशेने आपण अं, इकडं बजाजनगर, अं, महाराणा प्रताप चौक बजाजनगर इथं म, चालू केलेलं आहे. तर अं, इथं एक काय पुढं आता बघू समजा. आपले अं, वडापावची म्हणजे अं, चविष्ट एक अं, हे आहे आणि शुद्ध तेल अं, म, आपले वापरणे येते क्वालिटी.
काय काय मिळणार होतं?
आपल्याकडं तू बोल बरं, एवढा नाही.
तो बोलत नाही.
गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या नेवासा तालुक्यामध्ये नेवासा फाट्यावर आपली समर्थ वडावाले म्हणून एक फ्रँचायझी आहे. तिथे आपलं पंधरा वर्षापासून जे लोक लोकांनी आपला जो प्रतिसाद दिला त्याच प्रतिसादालाच अनुसरून आपण बजाजनगरमध्ये इथं बजरंग चौकामध्ये ही एक शाखा ओपन केली आहे. आपल्या वड्याचं एक वैशिष्ट्य आहे, आपण शुद्ध तेल, वड्याची क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही आपल्या कस्टमरला देणार आहोत. मित्रांनो, आपल्या वडापाव वडापावाची क्वालिटी आणि क्वांटिटी आपण येऊन या स- बजरंग चौकामध्ये आपण या वड्याची अ, वड्याची चव घ्यावी. ही सर्व ग्राहकांना, या बजाजनगरमधील सर्व ग्राहकांना एक अ, विनम्र अ, विनंती आहे की सर्वांनी एक वेळेस आपल्या या समर्थ वडापावला भेट देऊन सर्वांनी या वड्याची चव चाखावी. धन्यवाद.